किसान सभा आणि दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या प्रचंड संघर्षानंतर राज्य सरकारने 5 रुपये अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्याची घोषणा केली. आता हे अनुदान मार्च अखेरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल आणि त्यामुळे शेतकरी श्रीमंत होतील अशा प्रकारचं पोस्टर राधाकृष्ण विखे पाटील यांचा फोटो छापून सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात प्रसारित करण्यात येत आहे. शेतकऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळण्याचा हा प्रकार आहे, कारण अनुदान घोषित झाल्यानंतर अद्यापपर्यंत शेतकऱ्यांना फुटकी कवडी देण्यात आलेली नाही. उलट सातत्यानं दुधाचे भाव कोसळत आहेत. परवा परवा आणखीन 2 रुपयानं दूध उत्पादक शेतकऱ्यांचे दुधाचे भाव हे पाडण्यात आलेले आहेत. परवा परवा राज्य सरकारच्या वतीनं अशा प्रकारे दुधाचे भाव कमी करण्याचं परिपत्रकच काढण्यात आलं होतं. मात्र प्रचंड विरोध झाल्यानंतर आणि निवडणुकीत त्याचा फटका बसेल असं वाटल्यामुळे ते परिपत्रक राज्य सरकारला परत घेण्याची नामुष्की भोगावी लागलेली आहे. शेतकऱ्यांच्या एकीकडे अशा प्रकारे जखमांवर मीठ चोळायचं आणि दुसरीकडे निवडणुकीत याचा फायदा मिळवण्यासाठी स्वतःचं पोस्टर करून सोशल मीडियामध्ये फिरवायचं ही अत्यंत निंदाजनक अशा प्रकारची गोष्ट आहे. हे पोस्टर जर अधिकृतरित्या राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रसारित केलं असेल तर हा आचारसंहितेचा सुद्धा भंग आहे. हे नक्की काय प्रकरण आहे हे राधाकृष्ण विखे पाटील यांनी जाहीर केलं पाहिजे. त्यांनी हे पोस्टर स्वतः प्रकाशित केलं नसेल तर त्याबद्दलचा खुलासा केला पाहिजे आणि त्यांच्या वतीनं हे पोस्टर जर गेलं असेल तर आचारसंहितेचा भंगाचा गुन्हा संबंधितांनी यांच्यावर दाखल केला पाहिजे, अशा प्रकारची मागणी किसान सभेच्या वतीनं आम्ही करतोय. राज्य सरकारने अधिक शेतकऱ्यांचा अंत पाहू नये, 5 रुपयाचं अनुदान तातडीनं दूध उत्पादकांना द्यावं अशा प्रकारची मागणी सुद्धा किसान सभा आणि दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं आम्ही करतो आहोत.